औंढा नागनाथ येथे महाशिवरात्री निमित्त रंगली कुस्त्यांची दंगल. औंढा नागनाथ येथे महाशिवरात्री यात्रेनिमित्त नगरपंचायत व नागनाथ संस्थांच्या वतीने लाखो रुपयांची जंगी लूट करण्यात आली. नामांकित पैलवानांच्या कुस्त्या आखाड्यात रंगल्या. कुस्तीच्या दंगलींना कुस्तीप्रेमींनी बक्षिसांचा व टाळ्यांचा दिला प्रतिसाद. प्रदीप कनकुटे व उपनगर अध्यक्ष दिलीप राठोड यांच्या हस्ते नारळ फोडून कुस्त्यांना सुरुवात करण्यात आली. आमदार संतोष बांगर यांच्या उपस्थितीमध्ये आमदार संतोष बांगर यांनी कुस्त्या लावल्या. महाशिवरात्री रथोत्सवानिमित्ताने भव्य कुस्तीच्या दंगली झाल्या. औंढा नगरपंचायतचे मुख्याधिकारी अरविंद मुंढे, नगराध्यक्षा सपना कणकुटे, उपनगराध्यक्ष दिलीप राठोड, नगरसेवक नगरसेविका गणेश पाटील, आजू इनामदार, विष्णू पवार, अनिल देव, अनिल देशमुख, मनोज देशमुख यांनी औंढा नागनाथ महाशिवरात्री निमित्त भव्य कुस्ती दंगलीचे आयोजन केले होते. भव्य कुस्तींच्या दंगलींसाठी नगरपंचायत व नागनाथ संस्थांच्या वतीने तेवीस एकशे अकरा रुपयांचे बक्षीस दिले. नगरपंचायतचे लाखो रुपयांचे बक्षीस आयोजन करण्यात आले होते. माजी नगराध्यक्ष कपिल खंदारे यांच्या वतीने चांदीची गदा ठेवण्यात आली होती. या प्रसंगी आमदार संतोष बांगर यांच्या हस्ते प्रथम बक्षीस व चांदीची गदा प्रथम विजेत्या पहिलवानास देण्यात आली. औंढा नागनाथ येथे महाशिवरात्री यात्रेनिमित्त मल्ल विदर्भ, मराठवाडा, अमरावती तसेच पंचक्रोशीतील कुस्ती दंगलींसाठी मल्ल मोठ्या प्रमाणात आले होते. कुस्ती दंगलींसाठी औंढा नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सपना कणकुटे, उपनगराध्यक्ष नगरपंचायत कर्मचारी विजय महमुणे, विष्णू रणखांबे आदी कर्मचारी यांनी परिश्रम घेऊन कुस्ती दंगलींवरती लाखो रुपयांचे बक्षीस देऊन आलेल्या मल्ल्यांनी जंगी लूट केली. कुस्ती खेळण्यासाठी आलेल्या पहिलवानांसाठी औंढा नगरपंचायतच्या वतीने भोजन व सुविधा दिल्याने कुस्त्यांच्या दंगलींना प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी मोठा प्रतिसाद मिळाला. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.